दुसऱ्याच्या गर्लफ्रेंडसोबत म्हाताऱ्याची वासना त्याला भलतीच महागात पडली. जनार्दन माने हा गावातला जमीनदार, पैशाचा मालक, पण वासनांचा गुलाम. पैसा, जमीन, घोडे सगळं होतं त्याच्याकडे, पण वय वाढलं तरी त्याची वासना कमी झाली नव्हती. गावात त्याचं नाव प्रसिद्ध होतं. हा म्हातारा म्हणजे बाई दिसली की त्याचा श्वास वाढतो. एक दिवस त्याची नजर पडली सुहानीवर. सुहानी म्हणजे तेवीस वर्षांची, गावात नवी आलेली आणि गावच्या लॉजमध्ये काम करणारी. ती गावातली नसून शहरातून तात्पुरती आली होती. नाजूक बांधा, हळू स्मित. जनार्दनच्या मनात गोंधळ निर्माण झाला. जनार्दनने तिला पैसे, भेटवस्तू, फोन सर्व काही ऑफर केले. सुहानीने नकार दिला नाही, कारण तिला पैशाची गरज होती. एका रात्री सुहानीने त्याला गावाबाहेरच्या विठ्ठलवाडीतील कोठारात बोलावलं. दिव्याच्या कमी उजेडात जनार्दन तिच्या मागे मागे वेडा झाल्यासारखा गेला. कोठारात प्रवेश करताच सुहानीने दरवाजा बंद केला. म्हातारा श्वास घेत म्हणाला, आज पूर्ण रात माझी. म्हातारा खुश झाला. सुहानी जवळ येऊन काहीतरी फुसफुसली. हो, पण मोबाईल बंद करा, कोणालाही कळता कामा नये. असं म्हणताच जनार्दन इतका वासनाने आंधळा झाला की विचारही केला नाही. त्याने सगळं बंद केलं. सुहानी त्याच्या जवळ आली आणि म्हाताऱ्याचे हात तिच्या कमरेवर गेले. कोठारात मंद सावल्या हलू लागल्या. म्हातारा त्या तरुण शरीरात हरवला. त्याचा आनंद, त्याचा श्वास सगळं वाढत होतं. पण अचानक सुहानी मागे सरकली.
बस झालं आता तुझं म्हाताऱ्या, आता तुझा हिशोब घेणार आहे मी.
एक भयानक फसवणूक झाली होती मित्रांनो. कोठाराचा दुसरा दरवाजा उघडला. आत आला राकेश, सुहानीचा बॉयफ्रेंड. त्याच्या हातात लोखंडी रॉड होता मित्रांनो. जनार्दन थरथरला. कोण आहेस तू? म्हाताऱ्याची फाटून हातात आली मित्रांनो. राकेश म्हणाला, तू सुहानीला पैसे दाखवून फसवणार, आता तुझी वासना तुझं आयुष्य खाईल. जनार्दन धडपडत सुटण्याचा प्रयत्न करत होता, पण सुहानीने त्याचा शर्ट पकडला. ती म्हणाली, तुझ्यासारख्या म्हाताऱ्यांना धडा शिकवायलाच हवा. राकेशने रॉड उचलली आणि तडाखकन पहिला प्रहार थेट जनार्दनच्या खांद्यावर केला. म्हाताऱ्याची किंकाळी कोठारात घुमली. सुहानी आणि राकेश त्याचे पैसे, सोनं, मोबाईल घेऊन पळून जाणार होते. पण सुहानी म्हणाली, याला जिवंत ठेवलं तर पोलीस शोधून काढतील. म्हाताऱ्याने रडत पाय धरले, मला मारू नका, मी काहीही केलं नाही. राकेशने त्याच्या तोंडावर कापड बांधलं आणि रॉडचा शेवटचा प्रहार करत म्हणाला, तुझ्या वासनांनी तुझीच कबर खणली. मित्रांनो, म्हातारा जनार्दन तिथेच संपला. सकाळी गावकऱ्यांना कोठारात रक्ताने माखलेला म्हातारा दिसला. पोलीस आले, तपास सुरू झाला. परिसरातल्या सीसीटीव्ही मध्ये राकेश आणि सुहानीचे चेहरे दिसले. पोलिसांनी दोघांना पकडलं. तपासात सुहानीने स्वीकारलं, तो माणूस माझ्या मागे लागला होता. आम्ही त्याला लुबाडण्याची योजना आखली, पण राकेशचा हात सुटला आणि राकेशच्या हातून त्या म्हाताऱ्याचा मृत्यू झाला. गावात एकच चर्चा झाली, वासनेनं म्हाताऱ्याला सोडलं नाही, तोच आपल्या मृत्यूला निमंत्रण देऊन आला होता. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.